हाँ, मिल गया. Thank you, thank you.
मुलीला येऊ दे पुढे. अरे.
पोलीस आयुक्तालयात दामिनी पथक, भरोसा पथक, याचबरोबर प्रत्येक पोलीस स्टेशनला कार्यरत सर्व महिला अधिकारी, अंमलदार देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रातिनिधिक स्वरूपात त्यांना बोलवलेलं आहे आणि त्या सर्व देखील महिला सुरक्षिततेच्या दृष्टीने 100% डिवोशननी या ठिकाणी कार्यरत आहेत. मान्य वरिष्ठांच्या लोकप्रतिनिधी जेव्हा अशा प्रकारे महिला अधिकारी, अंमलदार यांना पाठीशी उभारतात, कारण भाऊ म्हणजे काही अडचण आली तरी आपण पाठीशी उभारणार आहात, ही खात्री आम्हाला या ठिकाणी मिळते.
थोडं पुढे.
इकडे बघा मॅडम.
आपले खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी RNO दादांकडून
मॅडम.
हा इकडं.
या ठिकाणी भेटवस्तू देण्यात येत आहे. खरं तर आपण आलात हीच आमच्यासाठी मोठी भेटवस्तू आहे.
मॅडम, इकडे बघा.
इकडे बघा मॅडम.
इकडे बघा, इकडे बघा मॅडम. मॅडम, इकडे बघा.
झालं.
त्या ठिकाणी सांगून त्यांना पोलीस दल त्यांच्यासाठी कधीही तत्पर आहे कुठल्याही मदतीसाठी, याचं एक आश्वासक भावना त्या ठिकाणी निर्माण केली जाते. नेक्स्ट. ही वेगवेगळी छायाचित्रे अंमलदारांनी मदत केलेली आहे, त्याची वेगवेगळी छायाचित्रे आहेत. चालू वर्षी उल्लेखनीय कामगिरीमध्ये दामिनी पथकाने एकूण 12 बालविवाह थांबवलेले आहेत आणि 12 मुलींचं या ठिकाणी जे भविष्यातली होणारी पिळवणूक होती ती थांबवलेली आहे. सन्मान लोकप्रतिनिधी जेव्हा अशा प्रकारे महिला अधिकारी, अंमलदार यांना पाठीशी उभारतात, कारण भाऊ म्हणजे काही अडचण आली तरी आपण पाठीशी उभारणार आहात, ही खात्री आम्हाला या ठिकाणी मिळते.
थोडं पुढे.
इकडे बघा मॅडम.
आपले खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी RNO दादांकडून
मॅडम.
हा इकडं.
या ठिकाणी भेटवस्तू देण्यात येत आहे. खरं तर आपण आलात हीच आमच्यासाठी मोठी भेटवस्तू आहे.
मॅडम, इकडे बघा.
लोकप्रतिनिधी जेव्हा अशा प्रकारे महिला अधिकारी अंमलदार यांना पाठीशी उभारतात, कारण भाऊ म्हणजे काही अडचण आली तरी आपण पाठीशी उभारणार आहात ही खात्री आम्हाला या ठिकाणी मिळते.
थोडं थोडं पुढं.
आपले खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी RNO दादांकडून या ठिकाणी भेटवस्तू देण्यात येत आहे. खरं तर आपण आलात हीच आमच्यासाठी मोठी भेटवस्तू आहे.
मॅडम इकडे बघा.
अरे ना, थोडा मोबाईल मागे.
मॅडम.
मॅडम, प्लेट प्लेट थोडीशी मागे घ्या ना.
नेहमी म्हणजे आपल्या घरामध्ये देखील आपण बघतो की आपल्या आईचं कष्टाचं जे तिला आपण अप्रिशिएशन केलं पाहिजे. आपल्या बहिणीचं असेल तर अप्रिशिएशन होत नाही आणि पुरुषाचंच नेहमी कौतुक केलं जातं.
विरोधी पक्षनेता मी या कमिशनर ऑफिसच्या बाहेर आहे. कमिशनर ऑफिसमध्ये आपण सगळे बहीण भाऊ आहोत आणि आपणही या दामिनी पथकाच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं काम करता, मी सगळीकडे फिरतो Maharashtra त. मी फार डीजी रश्मी शुक्लांपासून तर खालच्या सगळ्यांपर्यंत संपर्कात असतो. परंतु आता मी उरणची घटना घडली तिथे गेलो होतो साहेब. नवी मुंबईमध्ये उरणला एक घटना घडली, एका मुलीचा मर्डर झाला होता. पण आपल्या इथं जो आपलेपणा वाटतो ना पोलिसांचा आणि जनतेचा, तो कुठंच नाही या Maharashtra त मला जो जाणवला. म्हणजे Maharashtra त फिरत असताना, हेही मी तुम्हाला सांगतो, कारण पोलीस आणि जनता एक आपलेपणा आहे. मी आता सीपी साहेबांना हेच बोलत होतो आणि शेवटी एक मराठी माणूस असल्याचा न मराठी असल्याचा एक वेगळा फरक असतो, हे तितकंच खरं, स्पष्ट बोलायला काही हरकत नाही. कारण बाकीचे जे मराठी नसणारे लोक फक्त ड्युटी करतात, ड्युटी आणि कर्तव्यात फरक आहे असं मी समजतो. आणि जो मराठी माणूस हा ड्युटी शिवाय कर्तव्य सुद्धा बजावत असतो. आणि म्हणून ह्या ज्या भगिनी आहेत तर त्या काही ठिकाणी याला वेगळं नाव आहे, काही ठिकाणी निर्भया पथक नाव आहे. असे वेगवेगळे नाव वेगवेगळ्या शहरामध्ये याला, या पथकाला वेगवेगळ्या पद्धतीनं नाव आहे. पण आपल्या शहरामध्ये या तुम्ही 10-15 जणीच आहे, पण अख्ख्या शहराला तुमचा धाक एवढं सांगतोय. होता त्या कानाखाली द्यायचं, पण आता बऱ्याच प्रेमाने काम करतायत त्या, आता बऱ्याच प्रेमाने काम करतायत. मग त्या सगळेच धाक महिलांचे सुद्धा गुन्हेगारांना असले पाहिजे. शेवटी पोलीस कशासाठी असतात? पोलिसांचा आता मी सीपी साहेबांना तेच बोललो. सीपी साहेब म्हणे बाबा आपल्याला सगळ्यांना म्हणलंय पा, जे योग्य आहे मग आमचा का माणूस असत नाही, जर चुकला तर त्याला ठोकलाच पाहिजे, पण न चुकलेल्याला बिलकुल आपण वाकडा नजर नाही केली पाहिजे. मला वाटतं हे धोरण पोलिसांचं असलंच पाहिजे. आणि वाटतं त्याच धोरणाने आपण काम करता. लाडकी बहीण बाहेर चालू आहे बरं का, बाहेरची लाडकी बहीण वेगळी आणि आपलं लाडकी बहीण भाऊ वेगळं नातं आहे मला असं वाटतं. निश्चित तुमच्या मागे खंबीरपणे, कारण राजकीय बाहेर बोलावं लागत असतं, परंतु असं काही नसतं. सगळं शेवटी आपण एका या मातीतले, या शहरातले, या जिल्ह्यातले, बऱ्याच जण इथल्याच आहे. कोणी नात्यागोत्यात येतं, कोणी मित्रा परिवारात येतं, सगळं काही ना काही काही ना काही आपलं सगळ्यांचं एक नातं आहे. आणि मला असं वाटतं हे नातं जपण्याची एक पद्धती, एक परंपरा आपण सातत्यानं ठेवली पाहिजे. अनेक महिला इथून बदली करून गेल्या, करून मी त्यांच्याशी संपर्कात असतो, त्यांच्याशी संपर्कात राहत असतो. कारण मला असं वाटतं इथं एक नातं निर्माण होतं, ते टिकवण्यासाठी निर्माण होत असतं. म्हणून आपण वर्दी आपण घातली म्हणून काय आपण काही माणूस नाही अशातला काही भाग नाही. आता समजा आता साहेबांनी सांगितलं की काही जण मुलं बाळ, प्रत्येकाला घर आहे, दार आहे, भावना आहे. म्हणून ही वर्दी जरी असली तरी आपण सगळ्यात महत्वाचा माणूस आहे आणि हे माणूस बनून आपण पोलिसांची ड्युटी करत असता असं मला वाटतं. आणि म्हणून सातत्यानं तुमच्याशी नातं ठेवण्याचा मी प्रयत्न करत असतो. आपल्याला या रक्षाबंधनाच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra. मागच्या वर्षी दंगल झाली होती आपल्याकडे 1.5 वर्षापूर्वी, तर पहिली रिव्हॉल्वर चालवणारी आपली भगिनीच होती गीताना, आपली बागवडे. बाकी मर्द म्हणणारे तर बसले होते दूर लांब 100-100 200-200 फुटावर जाऊन, बरोबर का नाही? आणि म्हणून ही ताकद तुमच्या मनगटातच आहे, लक्षात ठेवा. फक्त ही ताकद आपण आपल्याला संधी ज्यावेळेस मिळते त्याच वेळेस दाखवत असता. आणि म्हणून आता तो काळ गेला की बहिणीने भावाचं रक्षण केलं. आता काळ असायला भावाने सुद्धा बहिणीने सुद्धा भावाचं रक्षण केलं पाहिजे. हा काळ दामिनी पथकाकडे बघितल्यावर आलेला आहे असं लक्षात येतं. गीताताई बागवडे, उपस्थित सर्व या रक्षाबंधनाच्या कार्यक्रमात उपस्थित आपल्या शहराचे नवीनच पोलीस आयुक्त म्हणून रुजू झालेले.
काम करण्यासाठी फायदा होणार आहे. यानंतर मी आजच्या कार्यक्रमाचे अतिथी असं म्हणणार नाही, आपले सर्वांचे भाऊ आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं असणारे आदरणीय श्री अंबादासजी दानवे साहेब, विरोधी पक्षनेता, Maharashtra राज्य, दादांना विनंती करते की त्यांनी त्या ठिकाणी सांगून त्यांना पोलीस दल त्यांच्यासाठी कधीही तत्पर आहे कुठल्याही मदतीसाठी, याचं एक आश्वासक भावना त्या ठिकाणी निर्माण केली जाते. नेक्स्ट. ही वेगवेगळी छाया.